माननीय शहर अभियंता यांच्या सूचनेनुसार आपण 20 कनिष्ठ अभियंत्यांना नोटीस दिलेल्या आहेत. एकूण 26 अभियंत्यांना आपण नोटीस दिलेल्या आहेत आणि त्याचा आपण 3 ते 7 दिवसामध्ये खुलासा मागवलेला आहे. आणि त्याचबरोबर जे काही आम्ही ॲपवर जे काही मॉनिटरिंग करत असतो त्या माध्यमातून कंप्लेंट रिझॉल्वचं प्रमाण चांगलं आहे.
Pimpri Chinchwad शहरातील मुख्य आणि अंतर्गत रस्त्यांवर पडलेल्या खड्ड्यांच्या नागरिकांनी तक्रारी केल्या होत्या. या तक्रारीकडे दुर्लक्ष करणे अभियंत्यांना चांगलेच महागात पडले आहे. Pimpri Chinchwad शहरातील वेगवेगळ्या भागात खड्डे पडल्यानंतर नागरिकांनी केलेल्या तक्रारी आणि खड्डे बुजवताना कामाचा दर्जा न ठेवणाऱ्या 26 अभियंत्यांना Pimpri Chinchwad महापालिकेच्या शहर अभियंत्यांनी नोटीस दिली आहे. कामात कसूर ठेवल्याचं म्हणत त्यांना याबाबत 3 दिवसात खुलासाही द्यायला लावला आहे. खुलासा समाधानकारक नसल्यास त्यांच्यावर कारवाई देखील करण्यात येणार आहे.
नमस्कार, मी आश्लेष चव्हाण, उपअभियंता, स्थापत्य मुख्य कार्यालय आहे. पावसाळ्यात आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की शहरामध्ये खड्ड्यांचं प्रमाण वाढतं. त्यासाठी आपण दर आठवड्याला खड्ड्यांवर मॉनिटरिंग करत असतो शहर अभियंता यांच्या नेतृत्वाखाली. तर ह्या आठवड्यामध्ये जे आपल्याला आहेत की एकूण 1 मेपासून जे होते 1473 खड्डे होते, त्यातही मागच्या आठवड्यात 402 खड्डे आढळून आलेले होते. असे 1875 खड्डे एकूण होते आपल्या शहरात. त्यातले 1464 खड्डे आपण बुजवले, 411 खड्डे आत्ता सध्याला शिल्लक आहेत, म्हणजे जवळजवळ 78% आपण खड्डे बुजवलेले आहेत. त्याचबरोबर नागरिकांच्या सोयीसाठी आपण एक पॉटहोल मॅनेजमेंट ॲप म्हणून तयार केलेला आहे की जेणेकरून नागरिक ज्या ठिकाणी असतील तिथं फोनवर स्वतः लॉग इन करून त्यांच्या माध्यमातून डायरेक्ट त्याचा खड्ड्याचा फोटो सह अपलोड करतील आणि मग ती कंप्लेंट ॲटोमॅटिकली आमच्या संबंधित जे काही प्रभागांचे जेई आहेत त्यांच्याकडं जाते आणि त्याच्यामध्ये लॅटलॉंग असल्यामुळं एक्झॅक्ट लोकेशन आमच्या लोकांना कळतं आणि त्या माध्यमातून आपलं खड्डे बुजवण्याचं काम जे आहे ते चालू आहे.
परंतु याच ॲपद्वारे अनेक तक्रारी आल्या होत्या आणि या तक्रारींकडे दुर्लक्ष केल्यामुळे आत्तापर्यंत काही अभियंत्यांना नोटिसासुद्धा बजावण्यात, या किती अभियंत्यांना नोटिसा बजावण्यात आल्या आणि काय कारण सांगितलेले आहे?
पॉटहोल मॅनेजमेंट ॲप हे ॲप असल्यामुळं काही थोडंसं सुरुवातीला जे काही आपल्याला थोड्याशा त्रुटी त्याच्यात ज्या काही दिसून येत होत्या, पण त्याचं रोजच्या रोज आमचं मॉनिटरिंग इथून चालू असतं आणि त्याबरोबर आपण त्याचं रिझॉल्व जे काय आहे ते लगेच करतो आहे. त्यांचा माणूस आपल्यासोबतच इथे बसलेला असतो आणि ते लगेच आपल्याला कंप्लेंट्स असेल तर ते दुरुस्ती करून देतात. आपल्याला ज्या वेळेला हे खड्ड्यांचं ॲप आला आणि त्या माध्यमातून फोटोसह आल्यावर आणि नागरिकांचे सोय पाहता ते खड्डे लगेच दुरुस्त होणं अपेक्षित आहे. पण बऱ्याच वेळेला काही कामाच्या माध्यमातून किंवा कामाचा जो लोड आहे त्याच्या माध्यमातून काही आमचे जे काही अभियंते असतील त्यांच्याकडून ते बघण्याचं राहून गेलं होतं, त्यामुळं लेट झाला होता. पर्यायाने नागरिकांना त्याचा त्रास सोसावा लागला. त्या दृष्टीने माननीय शहर अभियंता यांच्या सूचनेनुसार आपण 20 कनिष्ठ अभियंत्यांना नोटीस दिलेल्या आहेत की का तुम्ही ते सॉल्व केलेले नाही आहे. त्याचबरोबर आपण हे ॲप करताना कशा पद्धतीने आपले खड्डे बुजवले गेले पाहिजेत हे सुद्धा आपण SOP दिलेला आहे, ते सुद्धा आम्ही मॉनिटरिंग करतो या लेवलला. म्हणजे माननीय शहर अभियंता असतील, सहशहर अभियंता असतील, यांच्या माध्यमातून आम्ही ते फोटोज वगैरे बघतो आणि त्या फोटोच्या माध्यमातून सुद्धा ज्यावेळेला आम्हाला ते SOPनुसार आढळून आलेले नाही आहेत अशा 6 अभियंत्यांना आम्ही त्याच्याबाबत पण नोटीस दिलेल्या आहेत. आणि
एकूण किती अभियंते त्यामध्ये नोटीस बजावण्यात आलेल्या आहे आणि त्यांना कधीपर्यंत खुलासा मागवला या संदर्भात?
एकूण 26 अभियंत्यांना आपण नोटीस दिलेल्या आहेत आणि त्याचा आपण 3 ते 7 दिवसामध्ये खुलासा मागवलेला आहे. आणि त्याचबरोबर जे काही आम्ही ॲपवर जे काही मॉनिटरिंग करत असतो त्या माध्यमातून कंप्लेंट रिझॉल्वचं प्रमाण चांगलं आहे. त्याचबरोबर म्हणजे जे काही जिथं नागरिक पोचत नाहीत तिथेसुद्धा आपली यंत्रणा कार्यान्वित आहे, कारण आपण प्रत्येक प्रभागाला एक टेम्पो ठेवलेला आहे, त्याच्यात 2 लेबर असतात आणि जे खड्डे भरण्यासाठी जे काही कोल्ड मिक्स असेल,
लॉकडाऊन.
काही जे काही साहित्य असेल, ब्लॉक्स असतील वगैरे, तर ते आपण तिथं ठेवलेलं असतं आणि जाता जाता जरी दिसले तर टेम्पो फिरत असतो, ते खड्डे लगेचच्या लगेच आपण बुजवून घेतो आहे. त्यामुळं जास्तीत जास्त लोकांना त्रास होणार नाही आणि लवकरात लवकर ते खड्ड्यांचं निरसन होऊन खड्डे भरले जातील याबाबत आपली पूर्ण महापालिकेची यंत्रणा कार्यान्वित आहे.
Pimpri Chinchwad महापालिकेने सुरू केलेल्या पॉटहोल मॅनेजमेंट या ॲपवर या खड्ड्यांच्या तक्रारी आल्या होत्या. शहरातील पालिकेच्या 8ही क्षेत्रीय कार्यालयाच्या हद्दीत 1875 खड्डे पडले होते. त्यापैकी 1464 खड्डे बुजवले असून शहरात केवळ 411 खड्डे बुजवले गेले नसल्याचा दावा पालिका प्रशासनाने केला आहे. मात्र पालिकेच्या या पॉटहोल मॅनेजमेंट ॲपवर नागरिकांनी केलेल्या तक्रारीकडे दुर्लक्ष केल्याचं, त्याचबरोबर कामात कसूर ठेवणाऱ्या 26 अभियंत्यांना नोटिसा बजावण्यात आल्या आहेत. शहरातील रस्त्यांची कामे ही निकृष्ट दर्जाची केली जात आहेत. खड्डे पडल्यावर पुन्हा ठेकेदाराकडून ते बुजवले जात आहेत. दुरुस्तीच्या नावाखाली पैसे उकळून केवळ कागदावरच खड्डे बुजवले जात आहेत. त्यामुळे शहरातील नागरिकांचे जीवन रामभरोसे असल्याचं नागरिक म्हणू लागले आहेत.
शहर हे स्मार्ट सिटी शहर म्हणून नावलौकिक मिळवतंय, तशा पद्धतीचा दावा प्रशासनाच्या वतीने केला जातोय. मात्र मध्यंतरीचा जो काही मोठा पाऊस झाला त्यामध्ये प्रचंड अशा प्रकारे Pimpri Chinchwad शहराच्या सगळ्याच रस्त्यांना खड्डे पडलेले आपल्याला दिसतील. महानगरपालिकेच्या प्रशासनातल्या अधिकाऱ्यांकडं चांगल्या एशी फोर व्हीलर गाड्या आहेत, ते गाड्यामधनं प्रवास करतात. मात्र या शहरातला सामान्य माणूस टू व्हीलर सायकलवरती प्रवास करत असताना अनेक वेळा अनेक नागरिक या रस्त्याच्या खड्ड्यामुळे खाली पडतायत, त्यांचे हातपाय तुटतायत. कदाचित या ठिकाणी Pimpri Chinchwad शहरामध्ये एखाद्या नागरिकाचा बळी देखील जाऊ शकतो. महानगरपालिकेच्या वतीने दावा करण्यात आलेला आहे की जवळपास 1800 खड्डे असताना आम्ही 1400 खड्डे बुजवलेले आहेत आणि त्यामध्ये 400 ते 450 खड्डे केवळ या शहरात आहे. हा दावा महापालिकेच्या प्रशासनाचा सपशेल खोटा आहे. अत्यंत निकृष्ट कामं रस्त्यांचे करतात, त्याचमुळेच अशा प्रकारचे प्रचंड खड्डे पडतात आणि ते खड्डे बुजवायला देखील या ठिकाणी मेंटेनन्सच्या कामाच्या नावाखाली शेकडो कोटी रुपये खर्च करतात. केवळ कागदावरती दुरुस्ती दाखवतात आणि बिलं लाटतात. अशा प्रकारचा दुहेरी भ्रष्टाचार महानगरपालिकेचं प्रशासन खेळ या ठिकाणी करतंय आणि नागरिकांच्या जीविताशी खेळतंय. आणि म्हणून या शहरातल्या नागरिकांचं जीवन राम भरोसे आहे की काय, अशा प्रकारचा प्रश्न आमच्यासारख्या नागरिकांना या ठिकाणी पडतोय.
रस्त्यावर पडणाऱ्या खड्ड्यांकडे दुर्लक्ष करून सर्वसामान्य नागरिकांच्या जीवाशी खेळणाऱ्या केवळ अभियंत्यांना नोटीस न देता निकृष्ट दर्जाचे रस्ते बनवणाऱ्या ठेकेदारावर कठोर कारवाई प्रशासन करणार का, हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. NavaRashtra न्यूजसाठी शैलेश जाधव, Pimpri Chinchwad.